नमस्कार मित्रांनो, माझी साळी म्हणाली मला, जीजू म्हणे मी तुमच्या घरी येतो म्हणे. मी म्हटलं बापा रे कशाला रे बा? तर ते म्हणे आता नवरात्र आहे म्हणून येतो म्हणे. मी म्हटलं ये म्हटलं बा, काही हरकत नाही म्हटलं. तर ती म्हणे एका अटीवर येतो म्हणे. बापरे म्हटलं आता कोणती अट टाकली रे म्हटलं बा ना, सांग म्हटलं बा तुझी अट कोणती आहे तर पूर्ण करतो. तर म्हणे नवरात्रीत माझ्यासोबत रोज मंदिरात चला लागन म्हणे, नऊ दिवसाच्या नऊ साड्या मला विकत घेऊन पाहिजे म्हणे. आलं आता कसं होय, आता डोक्यावर काही केस ठेवशील का नाही ठेवशील म्हटलं. तर नाही नाही म्हणे, ते मला माहीत नाही म्हणे, म्हणे नऊ दिवसाच्या नऊ साड्या लागन म्हणे आणि माझ्यासोबत रोज बिना चप्पलचं पैदल म्हणे नवरात्रीत या नवरात्रीत देवीच्या दर्शनाले चला लागन म्हणे. मी म्हटलं ठीक आहे म्हटलं, तूच तर एक लय माझ्या घरची मोठी देवी आहेस म्हटलं बाबा, कायले कोण्या देवीच्या दर्शनाला नाही तर म्हटलं तर नाही म्हणे, मला दर्शनाले माझ्यासोबत या लागन आणि नऊ दिवसाच्या नऊ साड्या लागन म्हणे. तर ठीक आहे म्हटलं बा, सांग मग, अं, पेन घेतो कागद घेतो आता आणि सांग नऊ दिवसाच्या नऊ साड्याचे कलर सांग मला, मी लिहून घेतो.
पहिला दिवस पांढरा, दुसरा दिवस लाल, तिसरा दिवस निळा, चौथा दिवस पिवळा, पाचवा दिवस हिरवा, सहावा दिवस राखाडी, सातवा दिवस नारंगी, आठवा दिवस मोरपंखी, नववा दिवस गुलाबी.